देवी देवतांची आधी टिंगल केली, मतांसाठी अक्का आता भानावर आली. देवी देवतांची आधी टिंगल केली, मतांसाठी अक्का आता भानावर आली. ऐक रे उठा. नवरात्रीच्या पावित्र्याला नावे ठेवली, आई बसली हिणवून मस्करी केली. नवरात्रीच्या पावित्र्याला नावे ठेवली, आई बसली हिणवून मस्करी केली. सवाष्णींची निंदा करून हसली त्यावरी. अचानक अक्काला मग उपरती झाली, मतांसाठी अक्का आता भानावर आली. ऐक रे उठा. भरसभेत बाळासाहेबांची थट्टा हो केली, म्हातारा म्हणत त्यांची चेष्टा हो केली. भरसभेत बाळासाहेबांची थट्टा हो केली, म्हातारा म्हणत त्यांची चेष्टा हो केली. बांधून शिवबंधन गेली उद्धवच्या घरी. आता आदू बाळासाठी गाते अंगाई, मतांसाठी अक्का आता भानावर आली. ऐक रे उठा. वहिनींच्या जवळी जाऊन कागाळी केली, सैनिकांची एक निष्ठा बाजूला केली. वहिनींच्या जवळी जाऊन कागाळी केली, सैनिकांची एक निष्ठा बाजूला केली. ज्येष्ठ नेते डावलून स्वतः मिरवली, पद देताना त्यातही मलाई लाटली. मतांसाठी अक्का आता भानावर आली. ऐक रे उठा.
कुजक नासक बोलून चूक स्वतः केली, काकांसमोर मग रडायची नाटके केली. कुजक नासक बोलून चूक स्वतः केली, काकांसमोर मग रडायची नाटके केली. दादांनी मग खरडपट्टी छान काढली, उठाकडेच जा सांगून बोळवण केली. मतांसाठी अक्का आता भानावर आली, ऐक रे उठा.
अक्कांवर एखादं विडंबन गीत सादर व्हावं ही तुमची मागणी आज आम्ही पूर्ण केली आहे. तेव्हा हे विडंबन गीत तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आपल्या धर्मामध्ये, शास्त्रांमध्ये महिलेला, स्त्रीला देवीचं रूप मानलं गेलेलं आहे. हीच आपली संस्कृती आणि संस्कार आहेत. एका नवीन जीवाला निर्माण करण्याची अपार किमया केवळ स्त्री शक्तीमध्येच आहे. म्हणूनच तर त्या नारी शक्तीपुढे, त्या स्त्री शक्तीपुढे देवगण सुद्धा नतमस्तक होतात. एक स्त्री, मग ती कोणीही असो, तिचा आदर हा व्हायलाच हवा. मात्र स्वतः स्त्री असून सुद्धा इतर स्त्रियांबद्दल भर सभेतून नको नको ते बोलायला अक्कांसारख्या महिला पुढे येतात. त्यांनी देखील या गोष्टींचा विचार करायला पाहिजे की आपण देखील एक स्त्री आहोत. ज्याप्रमाणे आपल्याला जर कोणी काही बोललं तर आपल्या भावना दुखावल्या जातात, त्याचप्रमाणे आपल्या बोलण्याने देखील अनेकांच्या भावना दुखावल्या जातात. मित्रांनो, शरीरावरचे घाव मिटूनही जातात, पण मनावरच्या जखमा खूप खोलवर असतात. त्यामुळे शब्दांचे बाण हे विचार करूनच चालवावेत. गेल्या काही महिन्यांमध्ये अक्कांना उपरती झाली आहे असं एकंदर त्यांच्या वागण्यातून दिसून येतंय. चला, प्रगती आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या गाभाऱ्यामध्ये आरतीचं ताट हातात घेऊन अंबाबाईला चुडा अर्पण करून तिची आरती गायल्यानंतर अक्कामध्ये सुद्धा सत्परिवर्तन झालंय असं मानायला हरकत नाही. मित्रांनो, अक्कालाही दुखावणं हा आमचा उद्देश अजिबातच नाही. मात्र अनेक मनांच्या दुखावलेल्या भावनांना व्यक्त होण्यासाठी वाट मिळावी म्हणून ह्या विडंबन गीताचा आम्ही प्रपंच केला. आम्ही आमच्या परीने तुमच्या मनातील भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही सुद्धा आमच्या या प्रयत्नांना शक्य तितका पाठिंबा द्या. हे विडंबन गीत जर आवडलं असेल तर या व्हिडिओवर लाईक आणि कमेंटचा पाऊस पाडा. आणि हो, MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षक माता भगिनींना कळकळीची विनंती, तुम्हाला जर हे विडंबन गीत भावलं असेल तर आपल्या मैत्रिणींमध्ये पण शेअर करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या रंजक पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.